उपस्थित संचालक मंडळ, सर्वप्रथम सर्व संचालक मंडळाचे खूप खूप अभिनंदन, कारण मराठवाड्यामध्ये एक चांगलं स्टेटस असलेली पतसंस्था ही आपली जालना बदनापूर शिक्षक पतसंस्थेचं नाव घेतलं जातं. आणि सध्याच्या घडीला म्हणजे जेवढा 27 वर्षाचा माझा जालना जिल्ह्यामधला जो कार्यकाल आहे, या कार्यकालामध्ये बरीचशी संचालक मंडळ पाहण्यामध्ये आलेली आहेत. म्हणजे खरं तर याला खूप ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. याला म्हणजे याचे पहिले जे सचिव होते, पानाखरात सचिवच होते ना पहिले, ते माझ्या मित्राचे वडील होते, ते माझे काकाच. त्यानंतर प्रस उशे हे तर माझे आदर्श आहेत, माझे नातेवाईक आहेत आणि त्यांचं खूप मोठं काम आहे, म्हणजे जे शब्दामध्ये वर्णन होऊच शकत नाही. कारण मी म्हणजे महाराष्ट्रामध्ये जाण्याचा योग होतो, शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये जाण्याचा योग आला, तर मंत्रालयामध्ये ते शिक्षणाशी संबंधित माणसांशी बोलण्यात येतं. प्रस उशे नाव हे जालन्याच्या याच्यामधून बाहेर निघतंच. त्यांचा वारसा करणारे रमेशराव असतील. त्याच्यानंतर प्रत्येक संचालक जो आहे सध्याच्या घडीचा हा.